लेखी आश्वासनानंतर अखेर फुलगाव येथील उपोषणाची सांगता भुसावळ तालुक्यातील फुलगाव येथील अतिक्रमण करून बसविलेल्या मूर्तीबाबत उपोषणास बसलेल्या महिला व ग्रामस्थानी सरपंच व ग्रामसेविका यांच्या आश्वासनानंतर उपोषणाची मंगळवारी सांगता केली आहे सोमवारी ग्रामसेविका मीना तायडे यांनी वरणगाव पोलीस स्टेशनला अज्ञात व्यक्तीविरुद्ध भगवान गौतम बुद्धाची मूर्ती बसविण्याबाबत फिर्याद दिली तसेच उपोषणकर्त्यांना नियमानुसार पोलीस बंदोबस्त घेऊन मूर्ती जागेवरून योग्य ठिकाणी ठेवण्यात येणार असल्याचे लेखी आश्वासन दिल्यावर उपोषणाची सांगता करण्यात आली आहे उपोषणाचा सातवा दिवस होता मनोहर लोणी दिव्या महाराष्ट्र न्यूज उपोषणकर्त्यांची जी मागणी होती ती मागणी पूर्ण झालेली आहे आणि त्यांनी आमच्या विनंतीच मान देऊन उपोषण जे सोडलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि समस्त वतीने आम्ही आपल्या सर्वांचे आभार मानतो धन्यवाद श फुलगावकर सरपंच फुलगाव गावामध्ये जे पुष्पदतानगरमध्ये पस्तीस आपली सदतीसमध्ये ओपन स्पेसमध्ये आणि दूधपणे जी गौतम बुद्धांची मूर्ती बसवली होती त्यावरनं जो जातीय तणाव निर्माण झाला होता आणि जो क्लश निर्माण झाला होता त्या संदर्भात आम्ही वारंवार वरंगाव वरं, वरं पोलीस इतर अधिका विभागांशी संपर्क साधला होता परंतु आमच्या प्रयत्नांना कदाचित यश मिळालं नाही आणि विलंब झाला परंतु उपोषणकर्ते सोळापासनं ग्रामपंचायत शहर उपोषणाला बसले आणि विषय संवेदनशील झाला आणि ग्रामसेवक ही नवीन रुजू झालेल्या होतात तर एफ आय आरचा प्रश्न जो प्रलंबित होता तो काल मार्गी लागला एफ आय आर दाखल करण्यात आली प्रशासकीय अधिकाऱ्यांमार्फत आणि पोलीस प्रशासनाला अधिक्रमण हटवण्यासाठी पोलीस सुद्धा बंदोबस्त सुद्धा बंदो बंदो मागितण्यात आला आहे लवकरच सर्व कारवाईचा प्रोसेस सुरू झाला आहे सर्वांचे जाबदोबा सुरू चालले आहे घटनास्थळ पंचनामाही झाले आज आणि लवकरच अतिक्रमण निष्कासित करण्याची कारवाई करण्यात येईल अशी मी सर्वांच्या वतीने सर्वांना सांगतो आणि सर्वांना धन्यवाद ग्रामसेवक यांच्या म्हणण्यासो म्हणण्याप्रमाणे आम्ही तात्पुरतं उपोषण स्थगित करत आहे आणि जर आमच्या मांग, माग मान्य मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही तीव्र उपोषणाचा इशारा देऊ आणि बसू